भजन करतो आणि ज्याला सगळीकडे समचित्त म्हणजे ज्याचं चित्त सगळीकडे सारखं झालेलं आहे, सगळीकडं तो परमात्मा बघायला लागलेला आहे. बुद्धीच्याही पलीकडे असलेल्या ईश्वराला, आणि ही बुद्धीच्याही पलीकडची गोष्ट आहे, लक्षात घ्या, बुद्धीच्या पलीकडची गोष्ट आहे, म्हणजे आपल्या डोक्याच्या पलीकडची गोष्ट आहे ही. बुद्धीच्याही पलीकडे असलेल्या ईश्वराला प्राप्त झालेले जे राग द्वेष रहित मना मनाचे साधू असतात. साधू कसे असतात? त्यांच्याकडे राग नसतो, द्वेष नसतो, कोणाबद्दल कोणाही देहाचा न घडे मस्तर, वर्म सर्वेश्वर पूजनाचे. कुणाही देहाचा न घडे मस्तर, साधूंकडनं कोणत्याही देहाचा मस्तर होत नाही. वर्म सर्वेश्वर पूजनाचं, आणि त्यालाच भक्ती म्हणतात. एखाद्या माणसाच्या अंतःकरणामध्ये एखाद्याबद्दल द्वेष निर्माण झाला तर समजाचा त्याची भक्ती अधुरी आहे. राग निर्माण झाला, दुसऱ्यावर रागवला, मारामारी करायला उठला, शिव्या द्यायला लागला का समजाचा याच्याकडे भक्ती नाही आहे. संतांची अशी अवस्था झाली की त्यांना सगळीकडे परमात्मा दिसायचा, गाढवामध्ये, वाघामध्ये, चिमणीमध्ये, त्या रेड्यामध्ये. आपल्याला माणसामध्ये देव दिसत नाही, पण त्यांना प्राण्यांमध्ये देव दिसायचा. म्हणजे किती त्यांची उच्च लेवलची भक्ती असेल, उच्च लेवलची भक्ती संतांची. आणि म्हणून ते राग रेष रहित असतात, रहित असतात. राग आणि द्वेष त्यांच्याकडे नसतो. <clears throat> म्हणून मनाचे साधू, म्हणून त्यांना आपण साधू म्हणतो. साधू का म्हणतो आपण त्यांना? त्यांच्याकडे कुठलाच रागरोष नसतो, कोणावर रागवत नाही, शांत असतात. आपल्याला सांगतात नाही का, नाथांच्या अंगावर शंभर वेळा यवंत थुकला, एकशे एक वेळा, पण अजिबात चिडले नाही. का? राग नाही, द्वेष नाही, राग त्यांच्याकडे नसतो, निवांत असतात ते. एकांतामध्ये जाऊन ते एकांताचा स्वाद घेत असतात. एकांतामध्ये गेल्यानंतर जो एकाचा पण अंत होतो, म्हणजे आपण एक पण राहत नाही, एकाचा पण विसर पडतो. आपण बोलतो देव एक आहे, तर एकाचाही विसर पडतो आपल्याला, एकाचा पण विसर पडतो. आणि त्याला म्हणतात भक्ती. त्यांना विहित किंवा निषिद्ध कर्मातून उद्भवणारी पुण्य व पापे लागत नाही. विहित कर्मे असोत किंवा निषिद्ध कर्म असोत, कुठल्याही प्रकारचा कर्म केला चांगला वाईट तरी त्यांना पाप लागत नाही. का? कारण त्यांच्याकडनं कर्म करणारा ते स्वतः नसताना तो परमात्माच त्यांच्याकडनं करून घेतो. हे मजचीपासून झाले परंतु म्या नाही केले, ऐसे जेणे जाणितले तो सुटला गा, तो साधू आहे. हे मजचीपासून झाले अशी ज्याची बुद्धी होते की हे माझ्याकडून झालं पण मी नाही केलं, हे मजचीपासून झाले परंतु म्या नाही केले, ऐसे जेने जाणितले, असं ज्याने जाणलं तो सुटला गा, तो साधू आहे. साधू काय करतात, काय होतं त्यांनाच माहीत पडत नाही कोण करतो हे सगळं. सगळं माझ्याकडनं भगवंतांनी करून घेतला. नाही तर आपण जरा जरी चांगला काम केला तरी आपण समजतो माझ्याकडनं झाला, जरा जरी वाईट कर्म झाला तरी आपल्याकडनं झाला असं समजतो. पण नाही नाही, तो बघणारा भगवंत आहे. त्यांचा पूर्ण भाव भगवंतावर असतो. म्हणजे जे काय कर्म आमच्या हातातून होतील साधूंच्या हातातून, ते साधू करत नसून ते भगवंत करून घेतो. कारण काय, एखाद्या साधूच्या हातातनं काय अनेक जन्मामध्ये काय कुठला गुन्हा झाला असेल तर ह्या जन्मामध्ये त्या पापाची परतफेड होण्यासाठी त्यांच्या हाताकडनं गुन्हा होतो, पण ते आपल्या अंगावर घेत नाही. ते त्या भोगाला तयार असतात, आलेल्या भोगाला. आणि म्हणून लिहिले त्यागे भोग येते माझ्या अंतरा, मग मी दातारा काय करू. लिहिले की नाही? मी सगळं त्यागलंय पण तरी माझ्याकडे भोगाले तर मी काय करू. मग देवाला ते शरण जातात आणि देवाकडनं काय करतात, देवाकडनं मागणी मागतात की बाबा असे भोग माझ्या वाट्याला आलं तर देवा तू बघा, त्याला मी जबाबदार नाही. मी आता भक्ती मार्गाला लागलेला आहे, माझ्याकडनं जे जे पापं झालेले आहे, पुण्य झालेले आहे, ते सगळे बाबा तुला घेऊन टाक, समर्पण. समर्पणाची भूमिका असते यांच्याकडे, आपल्या अंगावर घेत नाही ते. आता आपण ओव्यांकडे वळूया. जो न देखे विषय भेदू, ज्याशी समत्वाचा निजबोधू, तोची बोलीजे शुद्ध साधू परमानंद मद भजने. इथं त्यांनी स्पष्ट सांगितलं, जो न देखे विषय भेदू, ज्याशी समत्वाचा निजबोधू, जो विषयातील भेद पाहत नाही, कारण विषयाकडे तो पाहतच नाही हो. विषयांकडे भेद कधी होतो? आपल्या पिंडामध्ये विषय आला तर भेद आहे, आपल्या पिंडामध्ये काम आला तर भेद आहे, आपल्या पिंडामध्ये क्रोध आला तर भेद आहे. क्रोध येण्यासाठी दोन लागतात माणसाला. क्रोध यायला एक आपण लागतो आणि एक आणून कोणतरी समोर माणूस लागतो. काम वासना आली तर आपण एक आहोत आणि दुसरा एक समोरचा माणूस यावा लागतो, तरच माणसाकडे काम उत्पन्न होतो. पण इथं अभेद सांगितलंय. अभेद म्हणजे कुठलेच विषय पिंडामध्ये नाही. जर माणसाच्या पिंडामध्ये कोणतेच विषय नसेल तर भेद निर्माण होईल का? भेदच होणार नाही. काम नाही, क्रोध नाही, काम नाही, काम नाही, अवघा झालो रिकामा. रिकामा होतो माणूस, माणूस रिकामा होऊन जातो. आणि रिकामा झाला की मग त्याच्याकडे भेद राहत नाही, भेदच राहत नाही. जो न देखे विषय भेदू, ज्याशी समत्वाचा निजबोधुका, समत समबुद्धी झाली, समबुद्धी घेता समान श्रीहरी, शमदमावरी हरी झाला. लिहिले का नाही ज्ञानोबारायांनी? समबुद्धी घेता त्याची बुद्धी सम झाली. परमात्मा कसा आहे? सम आहे. ब्रह्म कसा आहे? सम आहे. आणि आपण आपल्या बुद्धीतून सगळे विषय गेले, कुठलाच विषय राहिला नाही, कोणावर रागवलं नाही आपण, कुठल्याच विषयामध्ये आपण अडकलो नाही, ह्याचा अर्थ आपली बुद्धी भगवत स्वरूप झाली. समबुद्धी घेता आणि सम झाली, समान श्रीहरी म्हणजे आपण श्रीहरीसारखा होतो.
शमदमावरी हरी झाला म्हणजे काय? भगवंतासारखा झाला. शम म्हणजे शांती, दम म्हणजे इंद्रिय दमन करून शांती त्याच्या अंतःकरणामध्ये स्थापित झाली आणि तोच हरी झाला. बघा, जो न देखे विषय भेदू, ज्याशी समत्वाचा निजबोधू. सगळीकडे परमात्मा भरले असता त्याला बोध होतो. बोध बोध कसला होतो? समत्वाचा. तोची बोली जे शुद्ध साधू, त्याला शुद्ध साधू म्हणतात. साधू कोणाला म्हणतात? म्हणून साधू बोध झाला तो निरू मुरून या ठेला, ठाईच मुराला अनुभव. बघा, अनुभव सांगतात ज्ञानोबाराया सांगतात, साधू बोध झाला. साधूचा बोध होतो पिंडामध्ये. म्हणजे काय? साधूला कस कसला बोध होतो? आपण ब्रह्मा, अहम ब्रह्मास्मी, एकोहम शिवोहम. ते शिवतत्व मी आहे, ते एक तत्व मी आहे, आणि त्याचा बोध होतो. तोची बोलीजे शुद्ध साधू. आणि त्या साधूला बोध झाल्यानंतर तोची बोलीजे शुद्ध, आणि तो साधू शुद्ध असतो. परमानंदो मद भजने, आणि त्याला परमानंद होतो माझ्या भजनामध्ये. आणि भजनामध्ये आनंद व्हायला पाहिजे हो. भजनामध्ये दुःख होत असेल तर भजन आपलं कसं होणार? भजन करताना आनंद वाटला पाहिजे. जेवढा जेवढा आनंद वाटेल तेवढा तेवढा भजन आपला वाढत जातो. अजून करावं, अजून का. सकाळी बसला असं वाटतं दुपारी बसावं, दुपारी बसलं संध्याकाळी बसावं, संध्याकाळी बसला वाटतं रात्री बारा वाजताना बसावं, चार वाजताना उठलं मध्यरात्री असं वाटतं बसावं. का तर आनंद येतो. आणि तो आनंद आपल्याला मिळवता यायला पाहिजे. आणि तो आनंद कोणाला मिळतच नाही, म्हणून लोक भजन करत नाही. पंधरा मिनिटात उठतात, पंधरा मिनिटं ध्यान करतात, उठतात. का रे बाबा उठला? नाही, सगळ्या आठवणी येतात. भजनाला बसलं की मन सगळीकडे भरकटतो. का भरकटतो? याला कारण काय? ह्याला कारण आपण भजनाला वेळ कमी देतो, आपण साधनेला वेळ कमी देतो आणि संसाराला वेळ जास्त देतो आपण. जो पारडा जड असेल तिकडेच आपला मन जाणार आहे. जो पारडा जड असेल तो खाली जाईल की नाही? मग तुमचा जर प्रत्येकाचा साधकाचा जर संसाराचा पारडा जड असेल, प्रपंचाचा पारडा जड असेल, तर आपल्याला आपल्याला भगवंताचा अनुभव कसा येईल? म्हणून हरिनामाचा पार पारडा जड व्हायला पाहिजे. भजन तुमचं जास्तीत जास्त चाललं पाहिजे. एकदा का एक तास ध्यान केलं, दोन तास ध्यान केलं आणि तो आपण ती बॅटरी चार्जिंग केली जर मोबाईलची, तर आपल्याला दिवसभर काम देते. तसं आपली ही बॅटरी आहे, या शरीराला आपण चार्जिंग केलं दिवस तर आपल्याला ते दिवसभर रात्री पण काम देतो. काही काही आता मोबाईल असे निघाले आहेत की दोन दोन दिवस त्यांची बॅटरी उतरत नाही, अर्ध्या तासामध्ये बॅटरी चार्ज होते.
तसं ही साधना जी आहे, ही साधना पहिला अभ्यास, दुसरा अभ्यास आहे. या अभ्यासातून काय होतो, आपण पहिल्यांदा एक तास दोन तास आपल्याला चार्जिंग करावं लागतं आपली बॅटरी. नंतर नंतर आपली बॅटरी पंधरा मिनिटात चार्जिंग होते. नंतर नंतर आपली बॅटरी चार्जिंग करायची गरज लागत नाही, कारण आसनी शयनी भोजनी विसर नाही माझ्या नामी, तया नाव आत्मज्ञानी बोलीचे पार्था. अरे अरे अर्जुना, त्याला ज्ञानी म्हणतात की उठताना, बसताना, झोपताना, खाताना, पिताना, सर्व काही करताना ज्याचा अखंड भजन चालू आहे, मग त्याला काय, त्याला ध्यानाला बसायची गरज आहे का? त्याची बॅटरी आपोआपच चार्जिंग होते. पूर्वी बॅट सायकलला बघा एक एक या असा डायनामा असायचा, सायकल चालली की त्याची आपोआप बॅ त्या लाईटची ती चार्जिंग व्हायची. तो डायनामा चालला की त्या सायकलच्या चाकाला तो असा लावलेला असायचा व्हील असा, मग तो फिरला की तो डायमाना चार्ज डायनामा चार्ज व्हायचा. तसं आपण उठताना, बसताना, खाताना, जर आपण झोपताना जर आपण नामस्मरण आपलं चालू झालं तर आपल्या ह्या बॅटरीला चार्ज करायची गरज नाही, आपोआपच चार्ज होणार आहे. पण ती चार्जिंग जमत नाही ना सुरुवातीला, आपल्याला एक एक दोन दोन तास ध्यान करायला पाहिजे, तो आत्मानंद मिळाला पाहिजे. तो आत्मानंद मिळाला तर आपल्याला मग आत्मसुखाची या गोडिया विटे जोका सकल विषया, सगळ्या विषयांचा वीट येतो माणसाला. जो मनाची चाड न सांगे, जो प्राकृतीचे केले नेघे, जो श्रद्धेची संभोगे सुखिया झाला, तयाची तेची गिवसत, जे ज्ञान पावे निश्चित, जयामध्ये अचुंबित शांती अशी. बघा अचुंबित शांती आहे त्याच्यामध्ये, त्या ध्यानामध्ये. <clears throat> ते ज्ञान हृदय प्रतिष्ठे. ज्ञान कुठं प्रगट होतो? हृदयामध्ये प्रगट होतो, हृदयामध्ये. मग शांतीचा अंकुर फुटे, मग विस्तार बहु प्रगट आहे आत्मबोधाचा. आत्मबोध होतो आतमध्ये, शांती आपल्याला शोधत येतो. असा उत्तर उत्तर ज्ञानबीजाचा विस्तार किती म्हणून सांगावा, आणि तिथून आपल्याला ज्ञानाचा विस्तार होतो. पण आत्मसुखाची या गोडिया, आत्मसुख आपल्याला मिळालं पाहिजे ध्यानातून. का आपण पंधरा वीस मिनिटं ध्यान करून आपल्याला नाही होणार ते, आपल्याला दोन दोन तास ध्यान करावं लागेल. आणि आम्ही सांगितलेल्या पद्धतीमध्ये तुम्ही गेलात त्या प्रक्रियेच्या माध्यमातून तरच हे ज्ञान प्राप्त होणार आहे. प्रक्रिया आहे त्याला, प्रत्येक गोष्टीला सूत्र आहेत आणि त्या सूत्र पद्धतीनं आपल्याला गणित सोडवायची. आणि ते सूत्र तुका म्हणे किल्ली संता हाती दिली. ही किल्ली आहे, ती सूत्रबद्ध आहे. ज्ञान हे सूत्र आहे आणि ते सूत्र माणसाला जमलं पाहिजे. गणित हे कसं गणिताचं कोडं आहे, पण ते सूत्राने सोडवलं तर लगेच सुटतं. तसं आपल्या जीवनाचं गणित हे खूप मोठं कोडं आहे, पण सोडवायचं असेल आपल्याला तर ते देवाकडून जाताना आपल्याला गुरु गुरु गुरुला शरण जायला पाहिजे. गुरु दाविल्या वाटा, गुरुने वाट दाखवल्या, त्या वाटेमध्ये आपल्याला जावं लागेल. येऊन विवेकी तीर्थ तटा धुवनी मलकटा बुद्धीचा तेने. गुरु काय करतात? बुद्धीवर आलेलं मलकट धुवून काढतात.
गुरुदाविलिया वाटा येऊनी विवेक हे तीर्थतटा. विवेक कधी तुमचा निर्माण होणार तुमच्या पिंडामध्ये? धुवनी बुद्धीचा मलकटा. काय लिहिलंय? धुवनी मलकटा बुद्धीचा तेने. गुरु काय करतात? त्या नामातून आपल्या बुद्धीवर आलेलं मलकट, मल विक्षेप आवरण धुवून टाकतात. तेव्हा आपल्याला चित्त शुद्ध होते आपले. आणि आपला चित्त जेवढा शुद्ध होईल, निर्मल होईल, तेवढा गोपाल आपल्या आतमध्ये येऊन बसतो, भगवंत आपल्या आतमध्ये येऊन बसतो. झालेली सेवा आपले सच्चिदानंद स्वामी श्रीपाद बाबा, सच्चिदानंद रामदास बाबा, सच्चिदानंद माने बाबा, सच्चिदानंद नारायण बाबा, नाना बाबा, सच्चिदानंद श्री गुरु आपले पांडुरंग दिवेकर बाबा यांच्या चरणी समर्पित करत आहे. कुंडली.